तर मित्रांनो, अं, जे आता मी बोललेलो ते बलमाचे सहकारी, अं, त्यांचं पण मत जाणून घेऊया. अं, तर तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
माझं नाव शंकर दिलीप मोरे, राहणार गोडवली, सातारा.
हम्म. हम्म. आता तुम्ही पण बलमासोबत कायम असता, तर काय सांगचाल बलमाचं?
हो.
या की इकडे वासरू मित्रांनो, अं, अक्षय शेटना बोललेलो, हेच ते वासरू आहे. आता ह्याचं कसं नियोजन करता हो तुम्ही?
हे आपण आता एक महिन्यापूर्वी घेतला, अं, समीर भाई इस्लामपूर त्यांच्याकडून घेतलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हाय आता फेरे चालू आहेत त्याचे.
हम्म. काय अजून दिवसात कसं कसं त्याचं नियोजन असतं?
दिवसाचं म्हणजे आपलं सकाळी त्यांना आठ वाजताच बाहेर काढतो आपलं उन्हाला, कावळ्या उन्हाला.
हम्म.
एका कासऱ्यावरती दोन्ही बैल असतात आपले.
हम्म.
अं, सकाळची व- वाळकी वैरण असते त्यांना.
हम्म.
त्यांना अकरा वाजता पाणी दाखवून परत मग सावलीला बांधून मग आपलं जे असेल ते आपलं वाड कुट्टी असते त्यांना.
हम्म. हम्म.
दुपारनंतर परत तीन नंतर न वाळकी वैरण, पाच वाजता पाणी पाजून मग आत घेतल्यानंतर परत त्यांना रतीब असतोय आणि तिथून पुढे मग वैरण.
हम्म. हम्म. त्याचा आता फेर वगैरे टाकलेत का ह्याला?
टाकलेत,
किती टाकलेत त्याला?
दोन फेरे टाकलेत आता त्याला.
होय.
हम्म.
अं, चला की गोटा आता नवीन केलाय ना बलमाचा, बघूया की.
चाल. हो.
तर मित्रांनो, हा बलमाचा गोटा आहे, आपण अं, त्यांनी नवीन केले नियोजन, बघूया कसं कसं केलंय. आता ही स्पेस एवढा कशासाठी ठेवलाय?
हा स्पेस म्हणजे पावसाळ्यात अं, बैल आता बाहेर काढायला जागा नसते आपल्याला.
हा.
मग आता इथं कसं तीन बैल आपल्या असतात दिवसभर इथं, नंतर ना रात्रीचे आपल्या आतमध्ये दोन दावणी होतात.
हम्म. इथं सगळं वैरण वैरण ठेवायला.
इथं आपला पूर्ण कडबा पॅक असतोय.
होय.
हम्म.
हे
आता कडबा आता उन्हाळ्यामध्ये भरायचा
हम्म.
की पूर्ण पॅक असतंय कडबा इथं असतोय वैरण.
म्हणजे सगळा पावसाळ्यासाठी स्टॉक इथं.
हो, स्टॉक इथं.
इकडं इकडचं काय, इकडं काय आता?
हा आता नवीन गोटा केलाय खास बैलांसाठी, चार बैलांची दावण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या
अला ही भारी केले ही हा.
हे म्हणजे कसं केलंय, जरी आता वैरण ह्या साईडला राहिली, जसा बैल मधलं खाईल का नाही तशी इकडची वैरण मध्ये जाणार, ऑटोमॅटिक वरती येणार.
हम्म. हम्म. अशी ऑटोमॅटिक येणार एका जागेवर, म्हणजे बैलाला इकडे तिकडे जास्त त्रास नको.
हा, त्रास नाही.
इथं पाईप कशासाठी बसाली हो?
पाईप म्हणजे आता चार आठ दिवसांनी कसं पाणी मारून आपलं धुवून आपलं गेलं म्हणजे पाणी सगळं आपल्याला पाण्याला काय बाहेर हौद आहे, पाईप आहे आपली, काय प्रॉब्लेम नाही पाण्याचा.
हम्म. हम्म.
चार दावणे आहेत, चार बैल.
म्हणजे इथं चार बैल आता नवीन आणि बाकीचे तुमची बाहेर वासर आहेत ते बोलले ते.
हो हो, ते आपला एक जुना बैल आहे ना वजीर, तो आता गावाला पाठवलाय.
हा. हम्म.
तेच गोट्याचं काम चालू आहे ना, मग ते वासरू पण बाहेर पाठवलंय.
हम्म.
आता दोनच जागा आहेत ना आता सध्या तरी आपल्याला, मग ते दोन जागा आहेत त्यामुळे दोन बैल बाहेर आहेत.
हम्म.
आता काय इथं या महिन्यात तर काय पूजा घालायची नसते, पंधरा दिवसांनी पूजा घालून मग बैल इथं चालू करणार बांधायला.
हम्म. आता ही सगळं ओपन ठेवले, जाळी वगैरे मारून.
शेव पण म्हणजे याला पूर्ण शेडनेट असते का ना आपलं ग्रीन कलरचं, ते येणार पूर्ण पॅक बंद होणार गोटा.
हा हा हम्म हा मग ते नेट लावल्यानंतर काय फायदा आहे हो?
ते काय आहे म्हणजे थोडकीच हवा येते आणि ऊन पण येत नाही, म्हणजे पाऊस पण येत नाही.
हा हम्म
पावसाचे छोटे छोटे थेंब येतात का नाही ते पण येत नाहीत त्या शेडनेटमुळे.
हम्म हम्म
त्यासाठी ते आपलं शेडनेट बांधायचं.
आता पहिला ज्या तिथं बलमा आपण बांधत होता मित्रांनो, बलमाची एक खासियत सांगायची म्हणजे ज्यावेळेस बलमा मैदानात नसायचा किंवा दुसरी मैदान असायची त्यावेळेस तो त्यांची तिथं टीव्ही लावलेली आहे, तिथं तो बघत बसायचा शर्यती. तर बघूया चला.
हा आपला जुना गोटा बलमाचा.
हा जुना गोठा ना, आता बलमा इथं बांधलेला असायच ना हो.
हा हा बलमाची जागा ही.
मग आता ज्या दिवशी आता फॅन पण लावलाय त्यांनी, मच्छर वगैरे चावू नये त्यासाठी नाही.
फॅन आहे खास त्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा असतो कंटिन्यू चोवीस तास.
हा हम्म
काय चाललंय काय नाही ते आपलं मोबाईलवरून घरून सुद्धा आपलं बघतो, काय टेन्शन नसतंय बाकी.
म्हणजे मित्रांनो बघा, एका बैलासाठी सीसीटीव्ही कॅमेरा लावणे म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
इकडे आपली मशीनची दावण आहे, सहा म्हशी आहेत आपल्याकडे.
आता इथं बलमा बांधल्यानंतर तुम्ही इथं टीव्हीची जी, जी स्क्रीन आहे,
ज्या दिवशी बलमा आपला अड्ड्यात नसतो का नाही त्या दिवशी आपलं जे कुठलं मैदान असेल का नाही दिवसभर ते लाईव्ह चालू असतो आपल्याकडे.
हा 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 मग ती लाईव्ह बघतो का बलमा?
हा बघतच असतो. आता गाणी बिणी लावतो का नाही आम्ही, म्हणजे आणि मेन म्हणजे का नाही सुनील मोरे त्यांचा आवाज आला का नाही पेडगावकरांचा की कानच बावरतो तो.
हा हा हा
म्हणजे कसं त्याला आवाज लक्षात आहे ना, ते ते पुकारणाऱ्यांचा आवाज ऐकला का नाही ते टीव्हीकडेच लक्ष द्यायचं कंटिन्यू.
हा म्हणजे बलमा हुशार किती आहे मित्रांनो. सुनील मोरे पेडगावकरांचा आवाज ऐकला तर त्याला असं वाटतं की आता आपण पण मैदानात पाहिजे होतो, म्हणजे बावारतो ना तो.
हा बावरतो.
चला मित्रांनो, बाहेरचे सहकार्य आहेत त्यांचे, अजून कोण कोण असतात त्यांचं मत जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला बोललेलो की एवढे सगळे सहकार्य आहेत ना, ते बलमाच्या यशामागे त्यांचंही हात आहे. ते सगळे झटतात किंवा मैदानात किंवा इथं गोट्यावर आल्यानंतर ते सगळे बघतात. तर अक्षय शेटचे बंधू पण आहेत, त्यांच्या कुठनंही जाणून घेऊया कसं कसं नियोजन करतात गोट्यावर किंवा काय, ते पण मैदानात असतात. तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव अनिकेत मोरे.
हम्म काय सांग चला, इथं गोट्यावर तुम्ही काय नियोजन करता, कसं करता?
गोटाव काय, बैल अड्ड्यावर गेला की एक जण तरी इथं असतोच.
हा
म्हणजे पोरं पण थांबतायत किंवा मी पण असतो.
हम्म
आपल्याला जसा वेळ भेटेल तसं जवळ मैदान असलं तर जायचं, लांबच्या मैदानाला आपलं घरीच थांबायचं.
हम्म हा बाकी तुम्ही काय तर की काय गोट्यावर काय नियोजन त्याचं करता, कसं कसं करता?
गोट्यावर काय असतं, बैलाच्या वैरणीची ह्याची काळजी घ्यायची.
हम्म.
त्याचं काय असेल ती अड्ड्याच्या आदली जाणं, म्हणजे धुणं वगैरे असेल किंवा पिकअप धुवायची असली, काय असलं असते.
हम्म. हम्म.
मग प्रत्येक पोर आपलं काम प्रत्येकाच्या ह्यानं करत असतात.
हा.
असं काय नाही की बाबा एकानं सगळं काम करायचं.
हम्म.
सगळे येतात, जो तो आपापलं जे काम असेल ते करतो.
आता तुम्ही जवळ जास्त असता त्याच्या, अं, त्याचं आवडते खाद्य कुठलं आहे बलमाचं?
बैल असं वाडं म्हणा, मका, परत गाजरं जास्त आवडीनं खाणार.
हम्म. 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 म्हणजे गाजर पण तुम्ही त्याला चारता?
हो, बैलाला सकाळ संध्याकाळ गाजर असतं.
गाजरामुळे काय बेनिफिट्स होतो, म्हणजे भेटत?
आता आपण अं, आपली बॉडी व्यवस्थित ठेवायला अं, जेवताना कसं आपण सॅलड घेतो, सॅलडमध्ये आपण गाजराचा वापर करतो किंवा डॉक्टर लोक हे ते पण सांगतात की बाबा सॅलडचा तुम्ही वापर करा जेवताना.
हा हा. किंवा पचनक्रिया. हा. हा.
मग तसं सॅलड म्हणून त्याला एक आपलं असतं गाजर किंवा बीट असेल, असं असतं या प्रकारचं खाद्य त्याला.
म्हणजे शरीरात गारवा पण राहावा आणि पचनक्रिया पण व्यवस्थित व्हावा.
व्यवस्थित राहते.
तर मित्रांनो, अं, जे कधी नसतात कॅमेरा पुढं ते पण आज आपल्या सोबत आहेत. अं, तर अं, तुम्ही आता बलमा ज्यावेळेस मैदानात असतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला, तुम्ही सगळीकडे तुमचे केबल नेटवर्क आहे ना, तर अं, काय म्हणजे मैदानात गेल्यानंतर तुम्ही काय ल- करता व सगळीकडे बलमा दिसतो टीव्हीवर साताऱ्यामध्ये भागात सगळ्या?
हो. नाही, दिसतो म्हणजे आमचं माझं जीटीपीएलचं एक नेटवर्क आहे, छोटासा एरिया माझ्याकडे गोडोली, त्याच्यामध्ये मी केबल ऑपरेटर आहे.
हा.
तर त्याच्यावर आम्ही एक अ, सोडतो. तर अ, मला मु- आमच्या मुलांपेक्षा आज गावातली महिला वर्ग सुद्धा म्हणतात आज आपला बैल गेलेला आहे तर तेवढी शर्यत आज सोडा.
हा.
तर ते एक बरं वाटतं. आणि लोक नाही का त्या टीव्हीवर बघण्याच्या मोबाईलमध्ये किंवा ह्याच्यात बघण्यात त्यातनं जरा मोठं दिसतं तर लोक खुश असतात.
हम्म.
आणि ज्यावेळेस बालमा जाईल तेव्हा गोडोलीतलं बरंच बाहेर बी कोण येत नाही, तर बघण्याची आ- उत्सुकता असते प्रत्येकाला त्या गोष्टीची.
हम्म. म्हणजे तुमचं पण मोठं कार्य आहे तसं सगळं. आता एवढा साताऱ्यातलं तुमचं नेटवर्क आहे ते सगळीकडे बलमाचे माझी माणसं आवडीने बघत बसतात.
ब- आवडीनं बघतात, आवडीनं बघतात. आणि त्याच्यामुळे काय होतं लोक आणि बलमा जर ज्यावेळेस जिंकून येईल त्यावेळेस तर आमच्यात म्हणजे यात्रेसारखं स्वरूप असतं.
हम्म.
सगळी येणार, गोट्यावर गर्दी तेवढीच, गावात गर्दी तेवढीच की आज आपला बैल जिंकलेला आहे.
हा.
तर ते एक लय उत्साह तर तो वेगळाच असतो काय.
हम्म. तर बाकी अजून ते सहकार्य आहेत, केदार शेठ पण आहेत. केदार शेठ, तुम्ही काय सांगचाल? तुम्ही कधी कॅमेऱ्यावर जास्त बोलत नाही, पण आज अं, आपल्या काल बलमाने एक नंबर केलाय, तुम्ही पण नियोजन करता, काय काय करता हो केदार शेठ?
आपल्याकडे नियोजन असतं फक्त बैल धुणे, सकाळी येऊन आपलं गुलाल बिलाल सगळं आवरणे, आड्यावर मग सगळं पाणी बिनी खाली घेऊन जायचं बैल, सगळं आपल्याकडे नियोजन असतं, माझ्याकडे आणि शंकरकडे दोघांकडे.
हा. हा. हम्म. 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 आता एक नंबर काल झालाय, काय सांगचाल?
काय एक नंबर झालाय, आनंद वाटतोय का तर आपला बैल पहिल्यांदाच पब्लिकनं पळला, त्यातच अं, समाधान आहे, त्यातच आम्हाला आनंद आहे जास्त.
हम्म. हम्म. तुमचं नियोजन असं असं असतं म्हणजे एकंदरीत हा?
हा.
तर बाकी मागं पण बसलेत सहकारी. अं, तुम्ही काय सांगचाल, तुमचं कसं नियोजन असतं? तुम्ही असता माझ्या बाईट मध्ये कायम, आज काय सांगचाल?
<clears throat> माझं ऍक्च्युअली गाव कोंडवे.
हा.
बैल अड्ड्याला जायच्या आधी मी सकाळचं येतो, गाडी बिडी तर लावतो.
हम्म.
काय असेल ते आपलं शंकर दादा सांगतील ते आपलं गाडीत काम बिम करा, गाडीत बसायचं, अड्ड्यावर जायचं.
हम्म. हम्म.
बैलाचं <clears throat> पाणी करून झालं की बैल सोडायचा, चकड्याला झोपायचा आणि खाली जाऊन आपलं बैल वळवून बिळवून उभा करायचा.
हम्म. तर मित्रांनो असं सगळ्यांचं सहकार्य असतं. अं, आता ऋषी शेठ पण असतात कायम, अं, ते पण कायम बैलासोबत असतात. तर ऋषी शेठ काय सांगचाल आता, अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या बालमान नाव केले, अजून पण करणार आहे आणि पहिल्यापासून तो करतोय आणि तुमचं सगळ्यांचा त्याच्या याच्या मागे हात असतो, तर काय तुमचं काय असतंय सहकार्य?
अं, सांगायचं म्हटलं तर अं, जे बैलाचं नाव होतं त्याच्या डबल कालचं जे तीन फेरं कडेने पळून जे नाव झाले ते नाव डबल झालेलं आहे आता त्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याचे फॅन फॉलोईंग बी जास्त झालेत कालपासून.
हम्म.
म्हणजे बैल आतला, दोन्ही खांदी बैल आतला, काल तिन्ही फेरे बाहेर बाहेरून पळून, दोन्ही खांदी बाहेरून पळून एक नंबर केलाय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे बैलानं म्हणजे वजीर ग्रुपचं जे स्वप्न होतं ते काल पूर्ण केलेलं आहे.
हा. हा.
त्यामुळे सगळ्या पोरांना जोश आहे.
हा.
म्हणजे काल पोरं सगळीच खुश होती की बाबा बैल आपला कधीच बाहेरून न पळता काल बाहेरून पळून एक नंबर केलाय.
हा. हा.
त्यामुळे सगळीच पोरं आनंदात आहेत. म्हणजे काल आम्हाला पण खूप बरं वाटलं की बैल बाबा आपला बाहेरून पळू शकतो.
हम्म.
त्याने पण दाखवून दिलं की बाबा मी बाहेर बाहेरून पळून एक नंबर करू शकतो.
हा. आता ऋषी शेठ, अं, सगळ्या जनतेला सांगा की कालपासून स्टोऱ्या वगैरे किती पडल्या हो तरी तरी?
स्टोरी म्हणजे अं, बलमा ग्रुप म्हणजे हिंद केसरी बलमा म्हणून अकाउंट आहे, ते केदार ढाणे आणि शंकर मोरे चालवतात.
हा. हम्म.
ते अक्षरशः म्हणजे कंटाळले होते स्टोरी मेन्शन करून करून, कारण फॅन फॉलोईंग बी जास्त आहे, म्हणजे बैलाचे चाहते भरपूर आहेत.
हा. हम्म.
सातारची आणबान शान म्हणलं तरी चालेल आहेच असं सांगेन.
हम्म. हम्म. अं, तुमचं काय सहकार्य असतं? तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
मानव सागर ढाणे.
हा.
मी बैलासंग कायमस्वरूपी असतो. बैला धुण्यापासून सगळं काय वैरण बिरण सगळं करणं आमच्याकडे असतं काम.
हम्म. बाकी आता एक नंबर झालाय, काय आहे? आनंद काय आहे?
भरपूर आनंद झालेला आहे ब- मला, कारण पहिल्यांदा आम्ही अं, बैल ब- आमच्या कड्यातून पा तिन्ही फेरे प- पळलाय, त्यामुळे भरपूर आनंद झालाय आम्हाला.
हा. हा. हम्म. हम्म. मित्रांनो, अं, अं, शंकर भाऊ पण आपल्या सोबत आहेत. तर शंकर भाऊ, आता ऋषी शेट आणि तुम्ही सारखं असता त्याच्यासोबत, जास्त जवळच म्हणलं तरी चालेल किंवा केदार शेट असतात, तर काय सांगचाल आता एक नंबर झालाय आपल्या बालमाचा?
हो. एक नंबर झालाय म्हणजे आता ह्यांनी तर सांगितलंय तिन्ही फेरे कड्यानं पळून आपण एक नंबर केलाय, त्यामुळे आनंद तर काय गगनात मावना आमचा.
हा. हा. हा.
आणि बाकीचं काय म्हणजे ते एका एकामुळे काय होत नाही.
हम्म.
पूर्ण आमचा वजीर ग्रुप, चार बाहेरचे गावचे म, पोर आपली सगळे एकत्र येऊन सगळं करतात, म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट आहे म्हणून आम्ही आज इथपर्यंत आहे.
हम्म. हम्म. आता अं, शंकर भाऊ, अं, कसं आहे माहित आहे का, आता काल अं, बैल कडनं पळून एक नंबर झाला, सगळं झालं, पण अं, प्रवास किती तासाचा होता आणि किती वाजता तुम्ही इथे पोहोचला सांगा की सगळ्यांना.
साधारण आम्ही पाच वाजता गोट्यावरती होतो सकाळी.
हा. हम्म.
अं, थंडी भरपूर असल्यामुळे मग आम्हाला टाइम गेला थोडा.
हम्म.
सहा साडेसहाला सव्वा सहाला आम्ही बैल भरला टेम्पोत आणि तिथं अड्ड्यावरती साधारण सव्वा दहा साडे दहाला पोचलो.
हम्म. हम्म.
तिथून म्हणजे बैल बसलाच नाही, कसलाच बसला नाही.
हम्म. हम्म.
तिथं गेलो, गाडी लागल्यानंतर आम्हाला म्हणजे आम्ही पहिले तर आमचे चेहरेच पडले.
हा.
चार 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 न गट पळत होता आणि चार नंबर तासावरती आमची गाडी लागली.
हा.
मग शेवटी आता आपले सुनील मोरे पेडगाव, परत अं, दिलीप ड्रायव्हर, म्हणजे त्यांनी सजेशन दिलं की बाबा आपला बैल पळू शकतोय, तुम्ही बिनधास्त बाहेरून हाना.
हम्म. हम्म. हा. हम्म.
मग हाणला, गट काढला कडनं, सेमी काढला कडनं आणि फायनलला जर काय सगळ्यांनी बघितले, पूर्ण महाराष्ट्राने बैलाने करून दाखवलं.
हम्म. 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 रात्री किती वाजता तुम्ही इथं गोठ्यावर पोहोचला हो?
आम्ही साधारण सव्वा दोनला पोचलो गोट्यावर.
मित्रांनो, रात्री ते एवढा प्रवास करून सव्वा दोन ला पोहोचलेत आणि दिवसभर एवढे बैलासोबत अं, फिरले मैदानात किंवा कष्ट केलं आणि त्यानंतर सकाळी ते आणखीन आहेत आंघोळ वगैरे करून, म्हणजे कुठलाही कंटाळा न करता, म्हणजे बैलावर बलमावर त्यांचं. सकाळी किती वाजता तुम्ही सगळे इथं आला?
सा- साधारण आमचं म्हणजे कॉलिंग झाले एकमेकांमध्ये सगळ्यांचं, चार वाजल्यापासूनच आमचे म्हणजे फोन झाले, बाबा हा उठलाय का, तो उठलाय का.
हम्म.
म्हणजे कसं असतंय, आम्ही आधी संध्याकाळी ठरवलेलं असतंय ना की बाबा कोण जेव्हा लवकर उठेल त्यांनी एकमेकांना फोन करायचा.
हा. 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 हा.
मग फोन करून मग चार वाजता आणि नव्याण्णव टक्के तर आपण दोघं तिघं आम्ही आहेत ना जास्त कंटिन्यू बैलाला लागतातच तेवढे.
हम्म. हम्म.
आम्ही म्हणजे रात्री झोपतच नाही.
हम्म.
लवकर जायचं म्हणलं का नाही, का तर जागा येईल ना येईल, कसं असतंय तिथं पुढे पोचायचं असतं टायमिंग मध्ये आपल्याला, त्यामुळे सहसा आम्ही झोपतच नाही.
हम्म. हा. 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 हा.
कुठं रील्स बघ, कुठं काय कर, असं टाइमपास करत म्हणजे रात्र काढायची. आपलं पहाटेचं आंघोळ केली की बाहेर पडलो एकदा की गोट्यावर आलं की चालूच आपलं.
हम्म. मग आज सकाळी इथं किती वाजता तुम्ही आला?
सकाळी आठ वाजता केदार येतो नेहमीप्रमाणे.
हा.
आठ वाजता येतो, बैल बाहेर काढून एका कासऱ्यावरतीच बैल असतात ना आपली.
हम्म.
आणि त्यानंतर मग मी दहा वाजता येतो.
हम्म.
दहा वाजता आल्यानंतर तिथनं पुढचं मग आमचं काम.
आता तुम्हाला एक मी प्रश्न असा विचारीन की अजून हा प्रश्न मित्रांनो मी कोणाला विचारला नाही, कारण हे एक वैशिष्ट्य आहे. तर आता दिवसभर आपला बलमाना असा मातीत बांधलेला असतो आणि रात्रीचाच तुम्ही फक्त मॅटवर त्याला बांधता, तर हे दिवसभर बा- बांधण्याचा काय फायदा असतो मातीत?
फायदा म्हणजे काय होत होतं बैलाला, पहिला आपला बैल दिवसभर कोब्यावरती असायचा.
हा.
मग त्यानं काय व्हायचं, तळवायचा खालून, म्हणजे त्याच्या नक्कीची झीज व्हायची ना.
हा. हम्म.
आपण त्यानंतर पत्र्या ठोकल्या त्याला.
हा.
पण सगळ्यात बेस्ट वे म्हणजे पत्रीपेक्षा आहे का नाही मातीत.
हा.
त्यामुळे आपला बैल दिवसभर म्हणजे मातीतच.
हा.
आणि आतमध्ये पण आता मॅट टाकतो का नाही, संध्याकाळ जाऊ थंडी आहे ना, त्यामुळे मग त्याला आपलं हे असतं भात्या नसतं का नाही उभीसाठी, ते टाकतो आपण.
हा. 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 हम्म.
म्हणजे मित्रांनो, त्यांनी एक अं, चांगलं सांगितलं, नवीन जे बैल पाहणार आहेत किंवा नवीन या क्षेत्रात त्यांनाही चांगला संदेश आहे. कारण अं, ज्यावेळेस दिवसभर बैल आपण हा खेळ आहे मातीतला आणि मातीत बैल बांधतो त्यावेळेस अं, तो बैल पण व्यवस्थित राहतो किंवा पळाय त्याला ग्रीप घावती दिवसभर, असा तो अवघड लगेच नसणार कारण फ्री मध्ये असतो.
नाही नाही, एकदम मोकळाच.
आणि हा.
आता काल एवढा आपला पळून आला का नाही, सकाळी एका कासरा बांधला का नाही, म्हणजे असं उड्या मारत होता.
हा. हा.
म्हणजे त्यांनी तीन फेरे पळले, पण मातीत असल्यामुळे कसं विषयच नाही काय, म्हणजे आळस वगैरे नाही अजिबात, मोकळा बैल पूर्ण.
हा. म्हणजे अं, पाळणारा बैल हा मातीत जास्त पाहिजे वेळ.
पण जास्त पाहिजे, जेवढा असेल तेवढं चांगलं.
फक्त रात्रीचाच तुम्ही पॅक बंद त्याला ठेवता.
पॅक बंद असतो. हो
म्हणजे मित्रांनो, त्यांनी एक चांगला संदेश सांगितला आणि अं, हे अं, मोठं त्यांनी एक अं, गोष्ट चांगली सांगितली की ज्यावेळेस बैल पळतो ना त्यावेळेस त्याच्या मागे सगळे कष्ट घेणार असतात, एवढे सगळे किंवा घरातले असतात, सगळे असतात, त्यावेळेस तो बैल यश देत असतो आणि त्यानं सगळ्या महाराष्ट्रात नाव करून किंवा सगळीकडे एक नंबर दोन नंबर गुलालात राहून सगळ्यांना दाखवून दिले की त्याचे चाहते वर्ग असतील किंवा जे त्याच्यावर कष्ट करणार असतील त्यांचं मन जिंकलेलं आहे.
हो हो हो.
तर तुम्ही सगळं त्याचा एवढा सांगितलं, तुम्ही काय काय करता काय नाही सगळ्या अक्षय शेटने मी त्याचं सांगितलं लहानपणीपासूनच कसं कसं केला, कसा घडावला, कुठल्या बैलासोबत, तर सगळ्या तुम्ही एवढे तुमची कामं ठेवून मला वेळ दिला त्याबद्दल तुमचं मी आभार मानतो आणि thank you.
धन्यवाद धन्यवाद.